तुलजापूरनामा न्यूज ठीक आहे आणि हजार लोक इच्छा देतो हजार लोक घेऊन उच्च न्याय पोलीस स्टेशनला आम्ही जर खोटा असलं तर आम्ही हजार लोक असं नाही आता मी निर्णय दिला बैठक झाली बैठकीमध्ये यांना सांगितलं बहात्तर तासामध्ये मला लेखी अहवाल पाहिजे जर तसं मी सांगितल्यानंतर मग पुजाराला धमक्यात पोलिसांनी कशाला द्यायला पाहिजे म्हणजे पालक पालकमंत्र्यांसमोर तुम्ही परत तक्रारदारावर धमक्या देत आहेत म्हणजे तुमचा इन्व्हॉल्वमेंट आहे का काही नाही मग कशाल त्यांना धमक्या देत चौकशी करा आरोपी पकडा फुली असू द्या यांच्यातला असेल त्यालाही आत्मदे फार गांभीर्यानं घेतलेलं आहे मी एकट्याने नाही मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गांभीर्यानं घेतलेलं लक्षात घ्या मला तुमची तक्रार करायला लागेल तुम्ही जर दमताटी कराल तर याद राखाय दोन